शेतरस्त्याच्या कारणावरून एकाचा खून तर एक जण गंभीर जखमी. जालना तालुक्यातील नेर येथील घटना. संतोष किसन उफाड असं खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव. जालना तालुक्यातील नेर येथे शेतरस्त्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका तरुण शेतकऱ्याचा खून झाल्याची घटना शुक्रवार दिनांक चौदा दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली. संतोष किसन उफाड वय अडतीस वर्ष असे खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. या मारहाणीमध्ये अन्य दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक मिथुन घुगे यांनी सांगितले की संतोष उफाड यांचा व भावकीतील इतरांचा शेतरस्त्याचा जुना वाद आहे. या वादातून आज दुपारी संशयित आरोपींनी संतोष उफाड याच्यावर कुऱ्हाड व कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. तसेच मृताचा पुतण्या शशांक उफाड आणि सोमेश उफाड यांच्यावरही कोयत्याने वार केले. या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेल्या संतोष यांचा मृत्यू झाला तर सोमेश उफाड आणि त्यांचा पुतण्या गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी जखमी सोमेश उफाड आणि शशांक उफाड यांना तातडीने उपचारासाठी खाजगी दवाखान्यात दाखल केले. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात संशयितावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. संशयित आरोपी फरार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी मौजपुरी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासणीकरिता दाखल केला असून सकाळी मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. मौजपुरी पोलिसांचे दोन पथक आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना झाले आहेत. नेर सेवले येथून जावेद शेख यांची रिपोर्ट.